हदगावच्या वतीनं महंत परमपूज्य गोपाळगिरी महाजा यांनी हा गेल्या 7 दिवसापासून दत्त नाम सप्ताह आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी माहूरगडचे श्याम भारती महाराज त्यांनी 7 दिवसामध्ये आपल्याला त्यांच्या वाणीतून आपण श्रोत्यांनी त्यांचं श्रवण केलेलं आहे. खरं तर मंडळी, ही धर्मसभा आहे. ह्या धर्मसभेसाठी वासुदेवजी महाराज माहूरून उपस्थित आहेत. भारती महाराज त्यांचं सुद्धा आमच्या दत्तबर्डी संस्थांच्या वतीनं मनापासून अभिनंदन. त्याचबरोबर राम भारती महाराज मगनपुरा, त्याबरोबर महंत मृत्युंजय भारती केदारनाथ, महंत ईश्वर भारती महाराज, उत्तमबन महाराज भोकर, देवपुरीजी महाराज कहाळा, कैलासगिरी महाराज, त्याचबरोबर ज्ञानेश्वर भारती महाराज माहूर, अवधूत भारती महाराज सातेगाव, अनंतपुरी महाराज चोळाखा, आनंदबन महाराज नळेगावान, चिरंजीवगिरी महाराज झोलापिंपरी, विरागीदास महाराज शिवपुरी, योगी बापू आपले हदगाव, दयानंद भारती महाराज, किशोरजी गिरी महाराज, बाळगीर महाराज धनेगाव, माझ्याबरोबर जिल्हा परिषद सदस्य म्हणून सुद्धा होते 5 वर्षे, अवधूतबन महाराज, दयालगिरी महाराज, ईश्वरबन माता आणि औंढा नागनाथ येथील ज्यांनी मूर्तीची प्रतिष्ठापना केली असे गुरुवर्य. खरं तर मंडळी, आपले शिवपुरीचे महाराज यांनी आपल्याला विरागीदास महाराजांनी आपल्या दत्तबर्डीचा इतिहास सांगितलेला आहे. 5000 वर्षापूर्वी, 5000 वर्षापूर्वी इथली स्थापना झालेली आहे, जे आपण आनंद संप्रदायाची सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, देशात आणि या पूर्ण पृथ्वीवर पहिली सुरुवात इथली झालेली आहे. हातगावच्या मंडळीला सुद्धा माहित नाही, आम्हाला सुद्धा माहित नव्हतं, परंतु आनंद संप्रदायाची सुरुवात इथून झालेली आहे हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यांनी दुसरे एक गोपाळगिरी महाराजांना विनंती केली की ज्या आनंद संप्रदायाची इथून सुरुवात झालेली आहे त्या आनंद संप्रदायाचा इथं जेवढे काय आनंद संप्रदायाचे ग्रंथ आहेत ते मोठं ग्रंथालय झालं पाहिजे. फक्त गोपाळगिरी महाराज जे दत्तबर्डी संस्थानचे महंत आहेत त्यांनी फक्त तुम्ही जसं आज तुमच्या मुखातून शब्द निघालेला सर्वच भक्तांनी तुम्ही टाकलेला शब्द तुम्हाला एक दृष्टांत झाला आणि दृष्टांत उगच होत नाही. मूर्ती नवीन घेण्याची किंवा चांदीची किंवा सोन्याची असा विषय नाही, कमी जास्तीचा किंवा दगडाची किंवा पाषाणाची असा विषय नाही, परंतु त्या मूर्तीचं कारण सुद्धा बापून सांगितलं की मूर्तीची जी कणगाळी होती ती मूर्ती भंगलेली होती. मग अशा परिस्थितीत बापूला दृष्टांत झाला आणि म्हणूनच आणि मूर्तीमध्ये कुठलाही चेहऱ्याचा, उंचीचा किंवा बदल केलेला नाही. त्या मूर्तीचा प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये त्याच मूर्तीला लेप देऊन तशाला तसा साचा केला. अर्धा इंच सुद्धा मूर्ती, जी मूर्ती जसे डोळे जशी मूर्ती देवस्थानची पहिली होती तीच मूर्ती हुबेहूब तेवढीच मूर्ती चांदीची बनवली आणि तुमच्या सगळ्या भक्तगणाच्या माध्यमातून बनवली. आज मी जास्त वेळ घेत नाही, धर्मसभेला फक्त मला आभार व्यक्त करण्यासाठी बोलवलं आहे आणि वानखेडे साहेबांनी सखोल मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे, परंतु याच्या पुढे सुद्धा बापू तुम्ही अज्ञान करा, मग कोणाचा आपल्या ग्रंथामध्ये 1 रुपया राहील, कोणाचे 10 रुपये राहतील, कोणाचे लाख रुपये राहतील, परंतु भक्तगणाचा 1 रुपया सुद्धा तेवढीच किंमत आहे. आणि जन्माला येऊन काहीच करायचं नसते, सगळ्याला जायचंच आहे. परंतु आता आचारसंहिता आहे, खासदार साहेबांनी ग्रंथालयासाठी निधीच्या संदर्भात सांगितलं, परंतु बापून जे काही सांगसाल ग्रंथालयाच्या बिल्डिंग सहित आणि ग्रंथालय पूर्ण भारतातून, मग आमचे विरागीदास महाराज असो अन्य, आणि मी तुम्हाला सांगतो आमच्या हदगाव आणि हिमायतनगरची परंपरा, आज वानखेडे साहेबा मला माहिती नव्हतं केदारनाथ कुठं आहे ते, परंतु वानखेडे साहेब पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यांच्या माध्यमातून केदारनाथ संस्थाला आम्ही कशाचा प्रचाराचा नारळ असो किंवा आपल्या नेहमीच कुठलाही श्रावण महिन्यात असो, केदारनाथ संस्थांचा एवढा डेव्हलप केला. त्याच्यानंतर आज विरागीदास महाराज काहीच माहित नाही, एका दिवशी त्यांच्यासोबत बसलो, कुठून आले विचार, आपल्याला म्हण आहे की संताचं कुळ आणि नदीचं मूळ विचारू नये, परंतु तशीच परिस्थिती जे जे आपल्या हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यामध्ये संस्थान आहेत, मग शिवपुरीचा आज केवढं डेव्हलप केलं, पिंपळगावच्या बाबा आज 1 लाख दररोज पब्लिक होती आपल्या पिंपळगावला. त्याच्यानंतर आज दत्तबर्डीचं पहिली परिस्थिती बघा, आजची परिस्थिती बघा. गोपाळगिरी महाराज यांच्या माध्यमातून एवढी सुधारणा झालेली आहे आपल्या सगळ्या भक्तमंडळीच्या सहकार्यातून. आज महादेव मठ हातगावमध्ये, त्याच्यानंतर आत्ताच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री येऊन गेले आपल्या उन्हाळ्यामध्ये योगीराज बापू यांनी. म्हणजे जेवढे जेवढे संस्थान आपल्या हदगाव तालुक्यात, हिमायतनगर तालुक्यात आहे, प्रत्येक संस्था आणि कशासाठी करायचं मी सांगू लागलो. मग जन्माला येऊन काहीच सगळ्यांनाच जायचं आहे. प्रत्येकाने दान धर्म करा, कारण इथंच काहीतरी विरंगुळा जीवनाला जे काही आहे, कितीही कमाई केली तरी इथंच सोडून जायला लागते, सोबत काहीच येत नाही. जे आपण इथे येतो, दोन गोष्टी ऐकितो आणि या सगळ्या महंतांनी आताच मी सांगितलं कुठून कुठून आलेली आहेत, कोणाचा पत्ता कुठं. आज केदारनाथचे मृत्युंजय भारती कुठून आलेले आहेत, उत्तराखंड. काही संबंध आपल्या इथे यायचा आपल्या भूमीमध्ये. मग ही सगळी मंडळी आज हिंदू धर्मासाठी आलेली आहेत आणि आपलं संरक्षण करण्यासाठी आलेली आहेत. आणि त्यांचे विचार आपल्याला घेण्यासाठी आपला जर वेळ मिळत नसेल तर मग याच्यापेक्षा आपलं दुर्भाग्य दुसरं काहीच नसू शकते. कारण प्रत्येकाने आपल्या जीवनातला संताच्या साठी एखादा तास तरी दिवसातून 24 तासातून वेळ द्यावा आणि आपल्या कमाईतून काही ना काहीतरी दानधर्म केलं पाहिजे. मी या मताचा आहे. तरी मला या धर्म व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आलेल्या सर्व संत महंताचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सर्वच आलेल्या हदगाव आणि हिमायतनगर नाही तर सगळ्या पंचक्रोशीतून आलेले सर्व दत्तभक्त आपले सुद्धा या कार्यक्रमासाठी आपण उपस्थिती लावली, मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि महाप्रसादाचा लाभ घेऊनच आपली जागा इथून सोडावी असं विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुणीही जागेवर न उठू नका. ध्यानमूलम गुरुर्मूर्ती, पूजामूलम गुरुर्पदम, मंत्रमूलम गुरुर्वाक्यम, मोक्षमूलम गुरुर्पद.